महाराष्ट्रात कायद्याची तीन तेरा वाजले आहेत. गुंडांना कसलीच भीती राहिलेली नाही. कल्याणमध्ये पोलीस स्टेशनमध्ये झालेला गोळीबार तर जळगाव, यवतमाळमधील गोळीबाराच्या घटनेनंतर आता मुंबईत माजी नगरसेवकाची हत्या अशा घटना वाढत आहेत. ही महाराष्ट्रासाठी अत्यंत गंभीर व चिंतेची बाब आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगला तसेच मंत्रालयात गुंडांचा वावर बिना दिक्कतपणे सुरू आहे. तडीपार गुंडांना राजाश्रय, पोलीस दलामधील राजकीय हस्तक्षेप व दबावामुळे पोलीसही हतबल आहेत. राज्यातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती चिंताजनक असून हे गुंडाराज बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करा, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली. ते मुंबईच्या टिळक भवन येथे पत्रकार परिषदेला संबोधित करताना बोलले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला काळीमा लावण्याचं पाप भाजपप्रणीत जे महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवारांचं जे सरकार आहे, येड्याचं सरकार आहे, या सरकारने महाराष्ट्राची प्रतिमा मलिन केली. सरकार आपल्या दारी असं सांगून गुंडांना सोबत घेऊन आता या राज्याच्या लोकांना गोळ्या मारण्याचं पाप हे सरकार करते आहे. पक्ष चोरणं, आमदार चोरणं, खासदार चोरणं हे सगळं या सत्तेच्या भरोशा या लोकांचं चाललेलं आहे. पण सत्तेचा अर्थ डाका आणि चोऱ्या करणं नसते. सत्तेचा अर्थ हा जनतेला सुरक्षितता देणं, सगळ्यांना समान न्याय देणं हा सत्तेचा अर्थ असतो. पण भाजपनी सत्तेचा जो दुरुपयोग केलेला आहे त्या दुरुपयोगाचा आम्ही निषेध करतो. आणि जे सातत्यानं आमदार असतील त्यांचे गोळ्या मारतात आहे पोलीस स्टेशनमध्ये, कालची घटना तर अजून भयावह आहे. जळगावमध्ये झालेली घटना आपण पाहिलेली आहे की त्यांच्या भाजपच्याच नगरसेवकांना गोळ्या मारल्या गेलेल्या आहेत, यवतमाळच्या चौकात गोळ्या मारल्या गेलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या पद्धतीचं गुंडाराज जो भाजपने निर्माण केलेला आहे, मला तर असं वाटतं की जनाची नसेल तर मनाची तरी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी ठेवावी. ते लोकांच्या मृत्यूंना, त्यांच्या अकार्यक्षमतेला ते लोकांना सांगतात की कुत्रा गाडीच्या खाली आला आणि मेला तरी ते गृह खात्याची जबाबदारी आहे. या पद्धतीचं टोलवाटोलवी करण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही. बेजबाबदार अशा पद्धतीचं वक्तव्य करून महाराष्ट्राची जी दुर्गती आपण केलेली आहे, कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजवलेले आहेत, याच्यापासून तुम्हाला पळता येणार नाही.
जनाची नसेल तर मनाची असेल तर तातडीनं राजीनामा द्यावा. आणि आम्ही तर उद्या माननीय राज्यपाल महोदयांना भेटू आणि सांगू की तातडीनं महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली पाहिजे, हे सरकार बरखास्त केलं पाहिजे. या राज्यामध्ये ना शेतकरी सुखी आहे, या राज्यामध्ये ना तरुण सुखी आहेत, महागाई इतकी मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवलेली आहे आणि या पद्धतीचं जे वातावरण आज महाराष्ट्रामध्ये आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही, या राज्यामध्ये कोणी सुरक्षित नाही, अशी जी परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून राज्यपाल महोदयांनी तातडीनं या सरकारच्या बरखास्तीचं राष्ट्रपती महोदयांकडे विनंती करावी, अशा पद्धतीची भूमिका उद्या आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे करणार आहोत.